सानूनी केले गोवाची स्टाईल.
हा, हे काय ब्रेसलेट घेतेस?
मस्त दिसते ना म्हणून.
हा, जेवण पण आलेलं आहे. तर जेवणामध्ये चपाती दोन सांगितलेले आहे, प्रॉन्स तवा
प्रॉन्स तवा फ्राय आणि पापलेट तवा फ्राय.
भारी लागते प्रॉन्स. मी एक खाल्ला.
खायला भारी लागते. तर जसं आपण इथे एंटर केला एवढा भारी आहे ना, म्हणजे ॲक्टिव्हिटीज करण्या करण्यासाठी भारी आहे ना, एकदम चिल करायचा, रिलॅक्स राहायचा.
हो ना, एकदम छान वाटतंय. हो, एकदम शांत, कोण कोणाचं हे नाही, मस्त वाटते.
हा,
लाइटिंग बिटिंग जी केली आहे ना, खरंच खूप छान वाटते. तर आता आपण जाऊया.
सानू पण खूप एन्जॉय करते. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता ना दुपारचे वाजलेत दीड वाजलाय आणि आता जस्ट आम्ही रूममधनं बाहेर निघालो. म्हणजे काल कसं भरपूर थकले होतो, ट्रॅव्हल झाला होता.
हो, आणि रात्री झोपलो पण नाही ना आपण काल रात्री.
हा, तर एडिटिंग पण करायची होती व्हिडिओ, तर आता व्हिडिओ एडिटिंग केली आणि तर नीट नेटवर्क पण नाही. तर या सिरीजमध्ये ना कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील पण असे म्हणजे मागे पुढे टायमिंग फिक्स ना नसणार, तर एवढा समजून घ्या.
हो हो,
आणि आता आम्ही चाललो बागा बीचवरती. असंच जरा घरात घरात बोलते, हॉटेलमध्ये बसून कंटाळा आला होता, तर बरं चला जाऊया.
रूममध्ये.
आणि इकडची एरिया काय वाटते, भारी वाटते.
हो ना,
इथली घरं बघा किती म्हणजे जुनी आहेत.
कसं वाटतं माहिती आहे का, एक सॉन्ग आहे मैं रहूं, तसं वाटतं सेम.
हां हां बरोबर.
म्हणजे पाऊस पडत असते आणि असंच असतात ना ते, कॅथलिक एरियाच असते ना तिकडे.
हम्म, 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 हम्म. हां हां बरोबर. आणि इकडे जेवणाबद्दल बोलायचं ना तर कालच आपण एका हॉटेलमध्ये जेवलो. म्हणजे मला तर वाटतं इकडे ना जेवण भारी आहे ना, टेस्टी एकदम.
टेस्टी होता एकदम.
काय वाटला सानू, कसा वाटला जेवण रात्रीचं?
आजपर्यंत आपण मुंबईमध्ये असं नाही खाल्लं ना.
मस्त.
हा, एक नंबर, एकदम टेस्टी होतं. काय काय घेतला होता, मन एकदम बोलला ना खुश झाला होता जेवून. आणि इकडं एरियामध्ये, या एरियामध्ये म्हणजे कसं आहे माहिती आहे का, goa साईडला तुम्हाला ना छोटे छोटे हॉटेल भेटतील, छोटे छोटे बार, रेस्टॉरंट सर्व ना त्याच्यामध्येच. म्हणजे तुम्हाला वाटणार नाही असं, म्हणजे टपरी टाईप बोलणार, पण त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असणार, जेवण पण भेटणार, ड्रिंक पण भेटणार. ड्रिंक तर प्रत्येक हॉटेलमध्ये भेटणार तुम्हाला इथे. तर आता आपण बागा बीचवरती चाललो, तर आता तिकडे गेल्यावरती बोलूया. सानू काय बनवणार?
ब्रेड ये
हा ये.
वो बनवानी है दीदी, दोनों साइड.
सानूनी केले गोवाची स्टाईल.
हा, हे काय ब्रेसलेट घेतेस?
मस्त दिसते ना म्हणून.
हाँ, वो बेस्ट ये वाला महंगा है, ये स्टोन है पानी का.
नाही, हे कोणता घेशील बघ.
ये वाला भी ले सकते हो, ये टू फिफ्टी वाला है.
हे वाला ना? ओके, दाखव कसं हातामध्ये घाल.
हाँ, देखो ये
मोठा नाही, हे वाला मला आवडला.
हम्म, छान आहे. बघा सानूने किती मस्त पैकी केली, छान वाटतंय ना?
मस्त दिसतोय हो.
हां,
ठीक आहे, तोच घे.
ये वाला देखो, बहुत हैवी है.
ओके ओके घे. नाही नाही, एक बस झाला. तर फायनली सानूला जे जे हवं आहे ते तिने घेतलेलं आहे आणि आता ती
पण ती आता बोलते की तिला बीचच्या इथे जायचंय, पाय वगैरे म्हणजे आंघोळ करायची ती एक प्रकारे बोलते. पण इतका गरम आहे, आम्ही बोलतो थोडासा ये होऊ दे क्लायमेट, मग आपण जाऊया.
हा चस. तर माझा आता ज्यूस पिऊन झालेला आहे आणि सानू ऐकतच नाही, तिला पाण्यामध्येच जायचं आहे. पुढे गेली ती आता आणि स्नेहा बसली तिथे. <clears throat> तर चला थोडा आता एवढं बीचवरती आलोय आणि सानू एवढा हट्ट करते तर तिचा हट्ट पण पूर्ण करूया. संध्याकाळी पण भरपूर काही ॲक्टिव्हिटी करायची आहे. आमच्या दोघांचा लग्नाचा वाढदिवस आहे, डिनरचं थोडंसं प्लॅनिंग करतोय असं काहीतरी, कारण परत परत कधी येणार आहोत आपण गोव्याला. आणि गोव्याला आल्यावरती कसा गोव्यासारखा फील पण झाला पाहिजे ना. सानू काय बोलते? हो ओके ओके, बस बस बस. सानू खुश तर आम्ही खुश. तर आता बीचवरनं आम्ही आलो डायरेक्टली जेवायला. जेवायला म्हणजे हॉटेलवरती जाता जाता आपल्याला एक हॉटेल दिसला, काय रहस्य, तर तिथे लिहिला होता होमली फूड आहे म्हणून. तर आम्ही जेवायला बसलो, तशी पण भूक पण लागली होती ना स्नेहा.
हो.
तर आता ऑर्डर करून अर्धा तास झाला होता आणि बघा जेवण पण आलेलं आहे. तर जेवणामध्ये चपाती दोन सांगितलेले आहे, प्रॉन्स तवा
प्रॉन्स तवा फ्राय आणि पापलेट तवा फ्राय.
भारी लागते प्रॉन्स. मी एक खाल्ला.
खायला भारी लागते.
हा, तुला प्लेट देऊ?
अच्छा अच्छा, खा खा. आणि चिकन ना, ही चिकन काय आहे?
हा, चिकन सुक्का
चिकन सुक्का. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत आणि दुपारी जेवण झालं ना, डायरेक्टली आम्ही हॉटेलमध्ये आलो, मस्तपैकी झोपलो. आणि आता कसं आमच्या आज लग्नाचा वाढदिवस आहे, तर दुपारीच आम्ही म्हणजे बीचवरती जे असतात, जे अरेंजमेंट करतात, थोडंसं डेकोरेट करतात, तर त्यांना आम्ही सांगून आलो होतो का आज संध्याकाळ रात्री आम्ही म्हणजे डिनर आम्हाला करायचं आहे, तर काय असं अरेंजमेंट वगैरे करताय का? तर त्यांनी सांगितलं करतो म्हणून.
करून देतोय हो. तर आम्ही ॲडव्हान्स वगैरे देऊन आलोय त्यांना.
<clears throat> हा
तर ते बोलले साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत या, सगळं अरेंजमेंट तुम्हाला करून मिळेल.
आणि बघूया कसं काय सेटअप केलंय ते, कारण कसं आहे आपल्यासाठी नवीन आहे या गोष्टी.
आणि परत परत कधी येणार आहोत, तर आम्ही काय विचार केला, चला एक चांगला सेलिब्रेशन करूया, एक आठवण म्हणून.
आणि हा ना करूया. हो ना, तेच आता अकरावा वर्ष तर खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
आणि कस
दहावेवाले याच्यातच करायला पाहिजे ऍक्च्युली, पण ते कसं ते रिसॉर्टवालेही केलेलं लास्ट टाइम, तर आपण
हा हा
आणि मम्मा सांगा किती जणांनी ब्लॅक कलर घातले तुम्ही सांगा आता.
काही बोलू नाही शकलो. दोघांनी, तुम्ही आणि
दोघाही
आणि आम्ही
तुम्ही वाईट, दोघांनी वाईट.
हो
आणि माझा बिबू पण.
हो.
हा. तर कसं आहे, आणि आम्ही हे पण विचार केला नंतर का आपण कसं यूट्यूबवरती व्हिडिओज बनवतो, ब्लॉग्स बनवतोय आणि आमची जी काही लाईफस्टाईल आहे ती तुमच्यासोबत शेअर करतोय.
हा,
तर कसं अकरावा लग्नाचा वाढदिवस आहे, तर चला मस्तपैकी सेलिब्रेट करू. आणि कसं आहे, नंतर काही वर्षानंतर मेमरीज म्हणून आपल्याला ती बघता पण येईल ना का आम्ही असं असं केला होता गोव्याला.
मेमरीज. हो हो. सानू पण बघेल मोठी झाल्यावरती.
परत कधी गोव्याला येणार ते पण नाही माहिती आहे.
हा, ते पण आहे.
जेव्हा जमेल तेव्हा येऊ, जेव्हा आपल्याला बोलतात ना वाटेल.
वाटेल की जायला पाहिजे, पण आता फर्स्ट टाइम आहे तर first impression is the last impression बोलतात, तसं आपल्याला करायचं आहे क्रिएट की आपण आलोय आणि मस्त असं सेलिब्रेट करतोय, मेमोरेबल बनवायचं आहे.
हा हम्म
आणि आम्ही आधीच विचार केलेला की आता नेक्स्ट, आपण लास्ट इयर विचार केलेला की नेक्स्ट इयर मेमोरेबल बनवणार, ते कुठेही असू दे.
कारण अकरा वर्ष कमी झाली का? अकरा वर्ष बघता बघता.
हो मग काय, भांडलो किती भांडलो याच्यात, स्टार्टिंग तीन ते चार वर्ष भरपूर भांडलो.
लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज करले आपण ना मस्त.
साईड इफेक्ट होते ते खूप सारा बघितलं आम्ही, फेस केला.
हा
पण आता जे आम्ही बघतोय की आम्ही स्वतःला किती बदली केला आहे, चेंजेस केला दोघांनी एकमेकांमध्ये, आणि आता आम्ही लाईफ एन्जॉय करतो.
हा
ॲक्च्युली आम्हाला अर्थ पण माहिती पडला आहे की लाईफचा अर्थ काही आहे.
हम्म
तर आम्ही आता ते बोलतो ना, एकमेकांसोबत खूप एन्जॉय करतो. आम्हाला असं वाटत पण नाही की आपल्याला तीन चार माणसांची गरज आहे की आपण सेलिब्रेशनसाठी.
हा
आता खूप लोक असं असतात की त्यांना एकटा बरोबर नाही वाटत की बाबा काय एकटे एकटे, पण आम्हाला माहिती आहे एकमेकाची किंमत काय आहे आमची.
हा <clears throat>
तर म्हणून आम्ही एकमेकांमध्येच पुन्हा लाईफ बघतोय, लोक बघतात, सगळं बघतो, बरोबर ना?
हा. तर आता आम्ही मस्तपैकी तिघे पण रेडी झालोत, सानू आणि मम्मी मस्तपैकी रेडी झालोत आणि बिनी भू.
हो. हो.
हा, तर आता आम्ही हॉटेलमधून बाहेर निघालो आणि जसं बाहेर म्हणजे इथे ना रात्रीचे दोन तीन वाजेपर्यंत एकदम लाईट बीट एकदम फुल ऑन चालू असतात हा.
थंड वाटते.
आणि एक आहे का इथे ट्रॅव्हलचा भरपूर प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुम्हाला ना इथे स्कूटी वगैरे कार वगैरे रेंटलने मिळेल फक्त. जसं आपल्याला कसं मुंबईमध्ये रिक्षा वगैरे मिळते कुठे पण चालले, तसं इथे काही तुम्हाला ट्रॅव्हलसाठी नाही भेटणार. तर तुम्ही रेंटलनं स्कूटी वगैरे घेऊ शकताय. आणि आम्ही कसं पहिलाच विचार केला होता का आपण रेंटल स्कूटी नाही घेणार, फोर व्हीलर नाही घेणार. तर आम्ही पहिलाच विचार हे केला होता का आपण जर हॉटेल घेतला तर आपण बीच समोरच घेऊ, जेणेकरून आपण पाच मिनिटात हॉटेलमध्ये जाऊ शकतोय, बीचवरती दहा मिनिटात जाऊ शकतो, अशा लोकेशनवरती आम्ही घेतला. तर आता चला जाऊया लोकेशनवरती. आणखीन खूप जण असे पण बोलतील का तुम्ही मार्केट एक्सप्लोअर करा, हे एक्सप्लोअर करा, तर आपल्याजवळ भरपूर टाईम आहे, अजून दोन तीन दिवस आहेत आपल्याजवळ, तर आपण ह्या गोष्टी सर्व करणार आहोत. तर तुम्ही जर कधी गोव्यामध्ये आले असणार तर इथला बेस्ट हॉटेल कोणता आहे ना नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण करू शकतो.
कारण अजून आपण दोन तीन दिवस आहे, तर हा आपण नक्की जाऊया आणि टेस्ट घेऊया.
तर हे बघा, दुपारी आपण या हॉटेलमध्ये जेवण केला.
मॅगी खाल्लेली.
सानूनी मॅगी खाल्ली ना, हा.
सानूने एन्जॉय केला.
तुला काहीतरी सांगू, मला माहिती पप्पांना मला माहिती पप्पांना काय आवडलं, पापलेट.
आणि इकडची, हा बोल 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 काय? पापलेट
कारण की मी त्याच्यातला मसाला घेतलेला, मसाला
पापलेटवाली पप्पा बोलतात.
मसाला घालेला. काय बोलतेस स्नेहा?
खाल्लेला.
तुमचं गाणं फेवरेट आहे ना पापलेटवाली वाला?
<laughs> अगो पापलेट वाली ना काय?
पप्पा मम्माला म्हणतात.
हो
सारखा बोलतात, जेव्हा पण पापलेट बनवतो घरी त्याचं डायलॉग गाणी बोलून दाखवतात मला.
हो. आणि एक बोलायचं झालं ना तर इकडचे लोकांचं म्हणजे एकदम ही एरिया ना एकदम शांत आहे, म्हणजे कोणाला काय घेणं देणं आहे, प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये व्यस्त
हो.
आणि
ना.
कामामध्ये हो.
फॉरेनरच्या कडे आपण लक्ष दिलं तर स्माइल करतील.
हा ते तसे असं, हा ते स्माईल.
करतात हो, ते कसं आपल्या कंट्रीमध्ये आलेत ना, आणि कोण कोणाशी काही घेणं देणं नाही, हे खूप आवडते मला. तर आपण कधी कधी कुठेतरी जातो ना, लोक स्टेअर करत राहतात.
हो बरोबर.
इथले लोकांचं तशी सवय नाही भरपूर.
तर आता आपण बीचवरती पोहोचलो, तर चला आता बघूया अरेंजमेंट कशी केलेली आहे आणि कसा डेकोरेट केलं हे पहिलं बघायचं आहे, कारण पाच हजार रुपये घेणार आहेत आपल्याकडनं, पाच हजार रुपये.
हो. सानू एक्साइटेड आहे तू? <laughs>
तर फायनली आता आपण बीचवरती पोहोचलो आहोत आणि ज्या बीचवरती म्हणजे बागा बीचच आहे ना, त्याचा काहीतरी अपोजिट साईडला, हां
हो. ते बोलत होते की बागा बीच आणि कलंगूट बीचचा मिडल आहे हे. तर आम्हाला एवढं काही समजलं नाही, त्यांनी सांगितलं इथून जा तिथून जा, तर आम्ही एक रस्त्यावरती आलेलो, पण खूप छान शांत आहे, मस्त डेकोरेट केलेलं आहे.
हां मिडल आहे, हां हां शांत आहे. कारण आम्ही क हे जे दुसरे आहेत ना साईडचे बीच त्याच्यावरती काय नाही केलं, कारण तिथं आवाज भरपूर असेल, क्राऊड भरपूर असेल.
क्राऊड खूप असेल हो, आणि आपल्याला कसं शांत पाहिजे, थोडंसं शांती.
हा
तर आता इथे एकदम शांत लोक पण आहेत, लाइटिंग डेकोरेशन वगैरे केली आहे आणि आपलं पण चालू आहे आता अरेंजमेंट.
खूप छान केलेलं आहे.
तर आपण नंतर जाणार, पहिले इथे बघूया आपण सराउंडिंग कसं काय. बघ किती छान वाटतंय ना.
हम्म पण छान, मस्त मस्त, एक नंबर आहे. बघा आता आपण एंटर केलं बघा याच्यातनं किती छान वाटतंय, एक नंबर.
हो, किती छान वाटतंय बघा, किती छान केलंय ना.
हे बघा,
वाव.
वाव, सही, सुपर, मस्त.
हो.
तर जसं आपण इथे एंटर केला एवढं भारी आहे ना, म्हणजे ऍक्टिव्हिटीज करण्या करण्यासाठी भारी आहे ना, एकदम चिल करायचा, रिलॅक्स राहायचा.
हो ना, एकदम छान वाटतंय. हो, एकदम शांत, कोण कोणाचं हे नाही, मस्त वाटते.
हा
लाइटिंग बिटिंग जी केली आहे ना, खरंच खूप छान वाटते. तर आता आपण जाऊया.
सानू पण खूप एन्जॉय करते. तर चला आता आपण जाऊया जिथे आपलं डेकोरेशन केलंय.
हो.
सानू तू पण आहे, तुझ्यासाठी पण आहे, मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे.
तर फायनली डेकोरेशन तुम्ही बघितलं असणार, किती सुंदर केलंय, छान वाटलं ना?
सुंदर वाटते खरंच, खूप छान वाटतंय. आणि जे आता कसं बीचवरती पूर्ण काळोख आहे, पण जे लाइटिंग प्लस ते बलून्सनी डेकोरेशन खूप बेस्ट केलेलं आहे. आणि तुम्ही टेबलवरती पण बघणार आता की किती सुंदर, म्हणजे ते अरेंजमेंट खूप छान केले.
हा हो
जेवढे पैसे घेतात त्याच्यासाठी वर्थ आहे मला वाटते.
हा वर्थ आहे खरंच, खूप छान.
सुंदर. आणि हार्टबीट बनवलं ते आपण तिथे नंतर शूट करणार आहोत, ते करतील, पण त्यांना कसं थोडं शूट करता नाही येत, आपण करूया.
तरी पण मी ट्राय करते, मी जेवढे शूट करेन ना ते तेवढं मी सिनेमॅटिकमध्ये तुम्हाला दाखवणार.
हो
फायनली केक कटिंग झालेला आहे.
हो, खूप छान एकदम फिलिंग, म्हणजे आताची जी फिलिंग आहे ना खरंच खूप मस्त आहे, मस्त वाटते एकदम.
हा
सानू पण खुश आहे ना सानू?
खरंच खूप छान. सानू केक आवडला ना?
मस्त वाटते. आ- आणि केक इतकं फ्रेश दिला ना खरंच. आम्ही रात्री पण केक ऑर्डर केलेला झोमॅटोवरून, एकदम हार्ड केक होता, आम्ही डस्टबिनमध्ये टाकायला होता, भरपूर फ्रोझन होता.
हार्ड असा म्हणजे असं वाटत का फ्रीजमध्ये हे केलेला होता का काय, पण आता बघा.
लागला इथे.
Thank you. तर आता आम्ही म्हणजे जेव्हा आपण हे डेकोरेशनसाठी त्यांना जेव्हा सांगितलं ना दुपारी बीचवरती येऊन, तेव्हाच आम्ही सांगितलं का केक एकदम फ्रेश पाहिजे.
आणि इतका फ्रेश आहे ना, एकदम टेस्टी आहे.
एवढा टेस्टी आहे ना, भरपूर टेस्टी आहे.
हो.
काय अजून केक घेऊ शकतो?
हा घे ना, आपलंच तर केक आहे, तू घे ना.
हा घे ना, आपलंच आहे. अजून एकच.
तर आता केक वगैरे खाऊन झालेला आहे आमचा. तर सांगायचं म्हणजे आता करायचं आहे आम्हाला डान्स.
आणि अजून एक गोष्ट, आपण आता लास्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे mumbai to Goa, तर खरंच खूप छान छान कमेंट्स बघून काय बोलतात ना, भरून येते की तुम्ही किती आमच्यावरती प्रेम करतात ना, आणि तुम्ही खुश होतात आमच्या खुशीमध्ये.
हा हा आणि
तर ते एक जे गोष्टी आहेत ना, प्रत्येकजण नाही करत असा. आपले ॲक्च्युली ना बघा रिलेटिव्स असतात, घरातले असतात, सगळे नाही खुश होत आपल्या खुशीमध्ये, पण तुम्ही जे कमेंट्स करतात आम्हाला ते बघून खूप भारी वाटते खरंच.
हा हम्म खूप भारी वाटते. आणि आम्ही म्हणजे हीच आशा करणार का तुमचा असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या, आशीर्वाद राहू द्या, कारण तुमच्या ब्लेसिंगच आम्हाला पुढे घेऊन जाणार, कारण खूप जण आपल्याला ब्लेसिंग देतात.
आशीर्वाद आमच्यासोबत राहणार. हो हो, हे तुमच्या सगळ्यांच्या ब्लेसिंग्समुळेच आज आपण इथे आहोत. नाही तर तुम्ही बघितलाय की आता ते परत परत बोलायला आवडत नाही मला पण, की ते ठीक आहे जे झालं ते पास्ट होता, पण आता आपलं फ्युचर आपल्याला कसं बेस्ट बनवता येईल किंवा प्रेझेंट कसं आपल्याला चांगलं जगता येते, आम्ही तेच आता फोकस करतो.
हा हा हम्म
तर सगळ्यांना thank you so much.
हा
आणि मला हे पण माहिती की आता या व्हिडिओनंतर आपल्याला खूप सारे कमेंट्स येतील, विशेष असणार, तर आम्ही आधीच तुम्हाला thank you सगळ्यांना, thank you so much.
thank you, thank you so much. चला आता मस्तपैकी आता म्युझिक लावायचं आहे, डान्स करूया, मग नंतर जेवण करूया.
हो.
क्यों सारी सारी रात मैं जागा करूं, है तुझसे इतना प्यार के सो ना पाऊं मैं। तुझसे हर खुशी है, तुझसे ही जिंदगी है, तू मिला तो है लगा एक नई जिंदगी मिली है। ये अलग सी खुशी है जो पहले थी ना मिली है, और सारे इस जहां में तेरे जैसा ही नहीं है। खोया सा जो संग हो तुम मेरे, है तुझसे इतना प्यार के सो ना पाऊं मैं। तेरी आंखों में खोता जाऊं क्यों सारी सारी रात।
आणि आता डान्स वगैरे आमचा झालेला आहे आणि डेकोरेशन बघा किती सुंदर असं केलं होतं ना.
खरंच मस्त, एकदम छान वाटला, खूप मस्त.
कसं वाटलं स्नेहा? मस्त वाटलं ना? हा,
हे जे एक्सपिरियन्स आज घेतलाय ना आपण, ते बोलतात ना एक मेमोरेबल डे, खरंच ते एकदम खूप मस्त मस्त वाटलं.
डान्स केला, मस्त केला.
हो, छान वाटलं.
सानूला पण नाचवली, पण सानू नाचत नव्हती, डान्स नव्हती तेवढा करत.
सानूनी पण डान्स केला. ती थोडासा कसं खुलत नाही लवकर, ते तिला जर सवय होईल डान्स बिन्स तर ती करेल.
हा, काय बोलते सानू? अच्छा, काय बनवलंय? महादेवा, मा शिवलिंग, पिंडी, पिंड.
काय म्हणा, शिवलिंग पिंडी बनवली. वा,
अच्छा, व्हेरी गुड. तर आता डान्स वगैरे आमचा झालेला आहे, तर आता मस्तपैकी आता जेवण करूया. तर आता ना आम्ही काय केलं माहिती आहे का, प्लॅन चेंज केला. तिथे डान्स वगैरे करून झाल्यावरती आम्ही विचार केलेला का तिथे आपण जेवण पण करूया, पण ॲक्च्युली रेट ना एकदम बोलताना एकदम खूप लेवल बोलता हाय.
हम्म. खूप हाय. त्यांनी सांगितलं किंगफिशचं प्राइस अठराशे रुपये, तर आम्ही त्याच्यावरून अंदाज लावला की जर आपण दुसरं काय मागवतो किती बिल होईल, त्याच्यापेक्षा आपण दुसरं जिथे काल जेवलेलो तिथे पण बेस्ट होता.
हां, हो बरोबर.
खूप जेवलो आणि मस्त टेस्टी पण होता.
तर आम्ही काही विचार केला, हां टेस्ट पण नाही माहिती आणि महाग पण आहे.
त्यांचा टेस्ट पण नाही माहीत ना आपल्याला.
तर आम्ही काय विचार केलो विचार केला जर आपण किंगफिश गिश थाली घेतोय तर अठराशे रुपये, पण तेच याच्यामध्ये आपलं पूर्ण जेवण होईल, अलग अलग डिश मागून सुद्धा होईल.
अठराशे रुपये. हा, खूप लोक जेवत पण होते, असं नाही.
हां हां, प्रत्येकावर ते आम्हाला नाही, आम्हाला तेवढा खर्च करायचा, म्हणून आम्ही चाललो दुसऱ्या हॉटेलमध्ये.
त्यांचं आता आपण कसं एवढा खर्च पण केला. हो, जेवढं करायचं तेवढं आता केला अरेंजमेंट वगैरे, एन्जॉय केला.
<laughs> हा, आता एका हॉटेलमध्ये चाललो, तिथे म्हणजे आम्ही काल रात्री जेवण केलं होतं, भारी.
आता आपण जेवूया मस्त. काल जेवलेलं एकच नंबर जेवण, मला इतकं आवडलं ना, मी बोलले त्यांना तिथेच जेवूया, दुपारी पण
हा,
खावे तेच खावे काय
मला आवडलं.
ओके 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 ओके.
नाही.
तर चला कंटिन्यू. आता तो हॉटेल पण तुम्हाला आम्ही सांगतो आणि दाखवतो सुद्धा कोणता हॉटेल आहे. तर इकडे ना शॉपिंगसाठी पण एवढे भारी ऑप्शन्स आहेत ना भरपूर ना.
खूप आहे आणि छान छान कलेक्शन पण आहे.
तर तर आता आपण विचार केलाय का इकडे शॉपिंगचा पण एक ब्लॉग बनवूया ना, त्याच्यामध्ये तुम्हाला बेस्ट हॉटेल दाखवणार आहोत आणि शॉपिंगसाठी पण काहीतरी दाखवणार. हा, पण आहे हा, गर्दी आहे. खूप जणांना असं वाटत असेल का ऑफ सीझन आहे, तर ऑफ सीझन वगैरे काही नाही.
किती आहे, आम्ही दुपारी पण गेलो तेव्हा पुन्हा भरलेला होता ना, लोक मस्त रिलॅक्स करत होते.
हा, भरपूर भरलेला होता. हा, मग तेच ना, असं ऑफ बीफ सीझन काय नसतंय, फक्त रिलॅक्स करता आलं पाहिजे, लोकांना एन्जॉय करता आलं पाहिजे. जसं आपण आता आलो, आपण एन्जॉय करतोय. हा, तर चला आता हॉटेल पण आलं वाटतं ना, नाही पुढे वाटतं हॉटेल.
याच्यातच गेलेलो.
एक साईडचा एक सारखे ना तुम्हाला भरपूर इथे दिसतील, याच्यात नाही पुढच्या याच्यामध्ये. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय.
आणि आज सांगू शकतो मला हे खायचं आहे स्टार्टर मध्ये काय तर chicken chilli.
तुला काय खायचं आहे? काय? Chicken tandoori, Chicken chilli खायची आहे. तुला काय खायचं आहे?
Chicken chilli
या
तर आम्ही ना कालच या हॉटेलमध्ये आलो होतो जेवायला आणि जेवणाबद्दल बोलायचं ना, खूप टेस्टी आणि अप्रतिम जेवण होता, म्हणून परत आम्ही इथे आलो आहोत. काय बोलते सानू?
मला सांगायचंय का हे क्यूट आहे, त्याने कपडे घातलाय.
हा, क्यूट आहे का भरपूर. हे काय मम्मीचं चारशे रुपयाचं कानातलं लावलीस का काय त्याला?
हा, आणि जर आपण हे कान लपवले आणि आणि जर हे इथं हाणला इथं हाणलं तर हे दिसलं फादर चर्च.
पाचशे रुपयाचं. हॉटेलचं नाव काहीच नाही. हा बोल.
stay longest stay longest longer bar and restaurant.
अच्छा, काय नाव आहे? Stay longest. Okay. तर सर्वात पहिले चिकन चिली आम्ही स्टार्टरसाठी मागवलेलं आहे, जेवणसाठी अलग मागवलेलं आहे ना. तर स्टार्टर आलेलं आहे चिकन चिली, सानूची फेवरेट आहे.
हे बघा, आपण प्रॉन्स रवा फ्राय घेतलेला आहे. हम्म.
टेस्टी आहे
एकदम फ्रेश आहे फिश आणि त्याच्यावर जे रवा कोटिंग केली आहे ना, एकदम क्रिस्प, एकदम छान लागते. काल खाल्लं म्हणून आपण आज आलोय, पण आज पण वर्थ आहे, एकदम टेस्टी.
सानू, आवडलं तुला? हम्म. अप्रतिम. गोव्यामध्ये येत आहे ना तर नक्की ट्राय करा, अप्रतिम.
खाऊंगी म्हणून चपाती खाऊंगी.
स्क्वीट मसाला गरम आहे थोडा, अप्रतिम. तर फायनली आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो होतो हॉटेलला. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बघा, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर आम्हाला हे माहिती आहे का आता ही व्हिडिओ पोस्ट झाल्यावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप जण तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणार, ब्लेसिंग देणार, तर त्याच्या अगोदरच आम्ही तुम्हाला सर्वांचा मनापासून धन्यवाद करतोय.
हो हो
Thank you so much. कारण आपल्याला आता टाईम, कारण आम्ही इथे कसं आता चिल करायला आलोय, एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतोय, तर कसं आपण कमेंट थोडंसं लेट रिप्लाय करणार, तुम्ही समजून जा.
लेट रिप्लाय देणार. हा हा
पण आम्ही जेव्हा वेळ मिळेल आम्ही सगळ्यांना रिप्लाय करणार. Thank you thank you so much. तुम्ही आमचा डे खूप स्पेशल बनवताय.
हा.
जेव्हा पण विश करतायत. आज पण आम्ही इंस्टाग्रामवरती एक पोस्ट टाकली, खूप कमेंट्स आले, पर्सनली पण आम्हाला डी एम्स आले, तर खूप छान वाटतं.
हा
Thank you so much.
आज पण गो आज पण गोवामध्ये कोणतरी शिंप्या घेऊन चालत बोलत होता, अरे मी हाय कोणी.
हा हो लीक. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा गोवामधला पहिला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनल करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye.